नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind News मराठी. आज आपण आहोत अहमदपूर पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये. आज पहाटेच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी श्री चंद्रकांत रेड्डी यांनी वाळू माफियांवर अचानक धाड मारून चार हायवा, दोन जेसीबी व एक बोलेरो अशा सात वाहनांसह वाळूने भरलेल्या चार हायवा, ज्यांची वाळूची बाजार मूल्य किंमत एक लाख चौवेचाळीस हजार रुपयाची वाळू व वाहने असा मुद्देमाल जप्त केला आहे. हे वाळू माफिया शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडवून राजरोसपणे वाळूची तस्करी करत पोलीस व गौण खनिज खात्याच्या डोळ्यात धुळफेक करत वाळू उपसा व विक्री करत असतात. हे पटत नाहीये, पण गौण खनिज विभाग, तहसील कार्यालय अहमदपूर व उपविभागीय कार्यालय अहमदपूर यांच्याशी याबाबत विचारणा केल्यास वाळूची तस्करी कुठं सुरू आहे आम्हाला सांगा, आम्ही पकडू अशी कर्तव्यदक्ष असल्याचे भासवतात. पण प्रत्यक्षदर्शी मात्र पडद्याआड वाळू माफियांसोबत यांचे ऋणानुबंध असल्याचे अशा कारवाईतून निष्पन्न होते. अहमदपूर पोलीस स्टेशनचे डीवायएसपी कल्याणकर दहा दिवसाच्या रजेवर आहेत व सध्या प्रभारी चार्ज चाकूर डीवायएसपी कार्यालयाचे डीवायएसपी उपविभागीय अधिकारी श्री चंद्रकांत रेड्डी यांच्याकडे चार्ज आल्याने अहमदपूर तालुक्यात धरपकड सुरू आहे. याच धरपकडीतून ही मोठी कारवाई समोर आली आहे. उपविभागीय अधिकारी श्री चंद्रकांत रेड्डी यांच्याकडे चार्ज जाताच तालुक्यातील अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले असून आळीमिळी गपचिळी सुरू आहे. आज मात्र झालेल्या वाळू तस्करीच्या कार्यवाहीत नंबर प्लेट असलेल्या तीन हायवा आहेत, ज्यांचा क्रमांक आपणास दाखवत आहोत, व्हिडिओमध्ये पहा. त्याच्यात एक बोलेरो गाडी आहे, दोन जेसीबी आहेत, त्यातल्या एका जेसीबीवर नंबर प्लेट आहे तर दुसऱ्या जेसीबीवर नंबर प्लेट नाही. आणि अशा प्रकारे या वाळू माफियांवर कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी श्री चंद्रकांत रेड्डी यांच्या धडाकेबाज कारवाईतून झालेली आहे. अशा कारवाया I P S अधिकारीच करतात हे परिसरातून नागरिकातून बोललं जातं. हे पहा, दोन हायवा आहेत, ज्या दोन हायवावर एका हायवावर नंबर आहे तर दुसऱ्या या हायवावर पहा नंबर प्लेट मोडून टाकण्यात आलाय आणि दुसऱ्या हायवावरती मात्र नंबर आहे. हे वाळू माफिया राजरोसपणे कारवाई करतात, वाळूची तस्करी करतात, परंतु याच्यावर कुठंतरी अंकुश बसला पाहिजे. यातून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल जो येत असतो तो महसूल बुडतो आणि वाळूचे हे
या बोलेरो गाडीवरचा नंबर आहे एम एच बावीस बावीस चोवीस.
आणि सगळ्यात महत्त्वाची कारवाई
तस्करी रोखण्यामध्ये शासन अपयशी का ठरतं अशी चर्चा नागरिकातून होते.
या ठिकाणी मी आपल्याला नमूद करू इच्छितो की अहमदपूर तालुक्यातच नव्हे तर सबंध जिल्ह्यामध्ये या वाळूची तस्करी होत असते आणि ही वाळूची तस्करी कधीच बंद नाही, परंतु प्रशासन मात्र कुठंतरी चिरीमिरी घेऊन हे बंद आहे असं दाखवतं. मग हे वाळू कुठं आली, कुठून आली आणि या गाड्या रेड्डी साहेबाकडे चार्ज कशा पकडल्या गेल्या, हे पुढील काळामध्ये बी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मी Jay Hind News मराठीसाठी दयानंद वाघमारे, विष्णू पोले यांच्यासह. धन्यवाद.